नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बिरड्याची भाजी. तर हा बघा, हा आहे बिरडा. हा मी इथे सोलून घेतलेला आहे आणि तो पाण्यात ठेवला यासाठी, कारण की बिरडा सोलल्यानंतर तो पाण्यात ठेवायचा, जर आपण जास्त वेळ बाहेर ठेवला तर तो काळा पडतो. तर आज आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक बटाट. हा मी बटाट इथे सोलून घेतलेला आहे, तो आपण कापून घेणार आहोत. तो आपल्याला असे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत, सुद्धा पाण्यातच टाकायचं आपल्याला. आणि याच्यामध्ये आपण डेट टाकणार आहोत. तर हे बघा, हे डेट असतात, हे खूप चविष्ट लागतात भाजीत टाकल्यानंतर आणि खूप छान लागतात. याच्यामध्ये ना आतमध्ये गर असतो गोड असा, तो खाल्ल्यानंतर छान लागतो. तर आपल्याला हे असे कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे देठ कट करून घ्यायचे आहेत. तर आपण इथे कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकते. तेल आपल्याला तापून द्यायचं आहे. तेल आपलं तापलं की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी तडतडले, आता आपण याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत, थोडंसं हिंग आणि आपण टाकणार आहोत कांदा. आता यात आपण टाकणार आहोत कढीपत्ता. कढीपत्त्याचा वास खूप छान येतो, त्याच्यामध्ये टाकायचं. आता कांदा आपण शिजवून घेणार आहोत. ही बिरड्याची भाजी आहे ना, ती आपल्या इथे कोकण केली जाते, कारण इकडे बेरडं फेमस आहे इकडची भाजी. कारण आपल्याकडे शेती पिकवली जाते, त्याच्यामुळे आपण शेतामध्ये वाल टाकतो, त्याच्यामुळे ही भाजी केली जाते. तिथे आपला कांदा शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार टोमॅटो. टोमॅटो पण आपण परतून घेणार आहोत. आता आपण यात टाकणार आहोत हळद. इथे मी अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचे गरम मसाला. हे मिक्स करून घेणार आहोत. आणि आता टाकणार आपण मसाला. इथे मी घरगुती मसाला टाकते 2 चमचे.
हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण जी भाजी बिरडं काढून घेतले, देठ, बिरडं आणि बटाट, ही भाजी आपण याच्यात आता टाकणार आहोत. आता ही आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित अशी. ही भाजी आपली आता मिक्स करून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकणार. इथे मी मीठ टाकते चवीप्रमाणे. हे सुद्धा आपण आता मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. जास्तीचं पाणी नाही टाकायचं कारण बिरडं हे लगेच शिजतं. तर मग थोडंसं मी याच्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि झाकण ठेवून आपण याच्यावर पाणी ठेवणार आहोत. आणि आता मीडियम गॅसवर हे आपण 10 मिनटं शिजून घेणार. तर इथे आपली 10 मिनटं झालेली आहेत. तर हे बघा, इथे आपली भाजी आता शिजलेलीच आहे. बटाट सुद्धा शिजलेला आहे आणि बिरडं सुद्धा आपलं शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये खोबरं टाकणार आहोत, ओलं खोबरं. याच्यामध्ये ओलं खोबरंच टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण मिक्स करून घेणार आहोत. सावकाशच मिक्स करायची, ते थोडा फोडायचे नाही एकदम जास्त आपण हलवलं ना तर मग ते सगळे वाल सुटून जातात. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं गूळ. हे चवीसाठी टाकायचं आहे, याने ना टेस्ट छान येते एकदम, त्याच्यामुळे टाकायचं. आता आपण याच्यामध्ये खोबरं टाकलेलं आहे. आता आपण फक्त 1 मिनिट वाफ काढून घेणार आहोत. हे बघा, इथे आपला 1 मिनिट झालेला आहे आणि आता आपली भाजी ही तयार झाली. आता आपण सर्व करूया. तर इथे आपली गरम गरम अशी बिरड्याची भाजी तयार झालेली आहे. मस्तपैकी चपाती, गरम गरम भाकरी, भातासोबत सुद्धा खाऊ शकता. खरं तर गरम गरम भात, डाळ आणि भाजी खूप छान लागते ही भाजी. आणि पावसाळ्यामध्ये तर याला खूप भारी टेस्ट येते. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर या माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.